हाय गाईज, मी LavesH PatiL, तुमचं स्वागत आहे आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. आज आमच्या कोनगावची साथ आहे, साथ म्हणजे जत्रा. तुम्ही चॅनलवर राहा, मी तुम्हाला दाखवतो आमच्या गावचे भगत कसे देव खेळवतात आणि कसं काय आमची साथ असते ते तुम्हाला दाखवतो. तुम्ही चॅनलवर राहा. आता तयारी करत घेतलेली आहे देव खेळवण्याची, ते सर्व मांडलेलं आहे. देवांना काय काय लागतात ते बघत राहा तुम्ही पुढे. बघा कसं मांडलेलं आहे भगत लोकांनी पूजा चालू करण्यासाठी, देव खेळवण्यासाठी. पहिली पूजा वेताल देवाची. बघा कशा तर देव खेळवतील, पुढे बघत राहा, तुम्हाला मी दाखवतो. गाईज, आता तुम्ही बघू शकता देव खेळणं चालू झालेलं आहे. असे गोल गोल घुमून देवाला नमन केला जातो. बघा आता कसे नारळ घेऊन ते खांब आहे ना, मध्ये खांब, त्या खांबाला नेम लावायचा असतो. सर्व भगत लोक नारळ हातात घेऊन असे नेम लावतात. कधी कधी चुकून नारळ पाठीमागे असणाऱ्या मुलांकडे पण येतो, पब्लिककडे. कधी कधी डोकं पण फुटतो कोणाकोणाचं, मध्ये येतात त्यांचा. बघा, हे असे नारळ फोडले जातात भगत लोकांकडून. कधी कधी नेम चुकला तर डायरेक्ट नारळ येतो असा. <laughs> बघा.
बघा कसा आला बघा नारळ अंगावरती, असं डोका फुटतो मग आजूबाजूला असणाऱ्यांचा. आणि सांभाळून राहावं लागतो, देवांचं काम भरपूर डेंजर असतं. आता तुम्ही बघू शकता भगत लोकांना कसं चाबूकने मारलं जातं ते बघा. एकदम डेंजर चाबूकने जोराजोरात मारलं जात आहे. ही एक प्रथा आहे कोनगावची. सर्व भगत लोक आता ते चाबूकनी थोडं थोडं स्वतःलाच त्रास करून घेतील. बघा कसे अंगात आल्यावरती कसं होतं माणसाचं, डेंजर एकदम. हा आमचा भगत बघा किती डेंजर आहे. एवढा चाबूकनी मार देऊन पण कसा हालत नाही आहे. अजून मार असे ते बोलतात हे भगत देव, त्यांच्या अंगात देव आलेला आहे, त्यांना काहीच लागत नाही, असं फरकच पडत नाही, असं डेंजर एकदम. भगत लोकांची ताकदच तेवढी डेंजर असते, त्यांच्या अंगात आल्यावरती त्यांना काहीच समजत नाही की काय. अजून बोलतात ते अजून मार पायावरती. आता दुसरा भगत आला तो देतोय त्यांच्या पायावरती. भगत वर्सेस भगत.
काय डेंजर असेल, बापरे बाप. देवांचं काम एकदम डेंजर असतो. बघत राहा तुम्ही, अजून पुढे भरपूर आहे, तुम्हाला दाखवतो. बघ, असे लहान मुलं फुल एन्जॉय करतात आहे. Kon Gavachi Sath Jatra फुल एन्जॉय चालू आहे लहान मुलांचा. जय जयकार, जय जयकार. फुल अशी लहान मुलं एन्जॉय करतात आमच्या साथेला. हा माझा मुलगा रुद्रा पाटील, लांबच आहे, घाबरतो तो देवांना. बघ, आता लहान पोरगाच आहे आपण, एकदम लहान मुलाच्या अंगात येतात ते देव. देवी आले कोणती तरी कदाचित, गडीवरती घेतल्या मुलाला, देवीच आली असेल. हा एक बघा छोटासाच आहे तो पण, 15-16 वर्षाची मुलगा आहे हा. त्याच्या पण अंगात आलेला आहे. बघा कसे अंगात आल्यावरती कसे करतात, त्यांची एकदम बॉडी लँग्वेजच चेंज होऊन जाते अंगात आल्यावरती. सुचत नसते की कोण काय, कसं काय, कोण आहे. देवांचं काम आहे डेंजर एकदम. अंगात आल्यावरती काय पण करतात बघा कसे. कसं करतात बघा, ते तुम्हाला समजेल अंगात आल्यावरती काय हालत होते त्यांची, त्यांना सूट नसते. सर्व देवच करतात ते, सर्व जे काय करतात ते सर्व देव करून घेतो यांच्याकडनं. तर नारळ बघा.
काय राहिले तुमचा?
काय राहिले काय? काहीच दिलं नाही.
दही भात बी दिला नाही.
अरे झाडांनी आज दिला रे.
दिलाय ना मग भात झाला ना.
बंदिस्त करून ठेवलाय ना मी, वारी घेते तिला.
हे आमचे कोनगावचे चेरोबा बँडवाले बघा कसे वाजवतात, एक नंबर. पुऱ्या पूर्ण ठाणे जिल्ह्यामध्ये यांचं नाव आहे. भरपूर एकदम मस्त वाजवतात ते. तुम्ही ऐका बँड किती मस्त वाजवतात ते बघा, सॉलिड एकदम. तुम्हाला बुक करायचं असेल तर कोनगावला येऊन यांना बुक करू शकता तुम्ही हल्दी लग्नासाठी, इतर कामासाठी पण तुम्ही बुक करू शकता.
बघा किती गर्दी झालेली आहे आता मंदिराजवळ. भरपूर लोक येतात, पूर्ण गावातली लोक पूजेसाठी येतात. देव खेळतात ते बघायला पूर्ण गाव. हा बघा आमचा अवी अपंग असून किती एन्जॉय करतोय साथ, किती नाचतोय बघा, किती मजा घेतोय तो साथीची. बघा असा डान्स करत होता बघा, या या या, बिचारा एन्जॉय करतोय.
हा आमचा वेताळ मंदिर, हा आमचा जरीमरी वेताळ मंदिर, तो एक मंदिर.
आता आम्ही निघालोय गावदेवी मंदिरकडे. तुम्हाला दाखवतो गावदेवी मंदिर आमचं कसं आहे.
आमचा भगत बघा, चिंटू भगत चालल्या घरी थकून.
हा बघा भगत
हा आमचा भगत चालले आहे घरी, चला थकून घरी चालले.
हा आमचा गावदेवी मंदिर. पहिली पूजा होते तिकडे वेताळ देवाची, नंतर इथे गावदेवी मंदिरला होते पूजा, त्याच्यानंतर चेरे बाप्पाला पूजा केली जाते.
हा आमचा गावदेवी मंदिर.
बघा कसे खेळणे आल्यात वेगवेगळ्या प्रकारचे. लहान मुलांना तर येड लावून टाकतात. तर गावदेवी मंदिर बघा, मंदिर कसं आहे आतमध्ये. तुम्हाला मी दर्शन करतो त्यांचा गावदेवी मंदिरचा. आई गावदेवी, पाया पडून घ्या तुम्ही पण या व्हिडिओच्या माध्यमातून. आता पाया पडून निघालो आम्ही. आता तो कोंबडा घेऊन जाणार आहे आम्ही चेरबापाला कापायला. या एन्जॉय. बघा किती हाऊस यांची फोटो काढायची. फुल एन्जॉय चालू आहे. शूटिंग घ्या, फोटो घ्या, फुल एन्जॉय. आता आम्ही इकडनं जाणार आहे चेरे बाप्पाला.
गाईज आता आम्ही निघालोय चेरे बाप्पाला. तुम्हाला बघू शकता पुढे जा, आम्ही जातोय तेव्हा दाखवतो तुम्हाला असं आमचं चेरे बाप्पाचं मंदिर आहे. जय चेरोबा देव. हे आमच्या गँगेचं मागणं.
काय मुकादम तुमचं महाबळेश्वरला आले की
<laughs>
बघा कशी जागा केलेली आहे देवाकडे जायला. पायवाट, गाडी पण बाईक पण जाऊ शकते. असा आमचा हा देव आहे चेरेबाप्पा शेतामध्ये. बघा कसा रस्ता आहे, बाईक जायला एवढा रस्ता आहे, कार नाही येऊ शकत.
चल
या
हा बोल बोल बोल.
ही आमची गावातली गँग.
कुमारने ब्लॉक चालू केला आता.
झाड आहे आमचा,
ही बाई आमच्या जाड्या. चाल ही कवडे गँग घेऊन आले.
चाललेला आहे घरी फॅमिलीला घेऊन.
पुढे मंत्राला गाडी जाते रे, मंदिराला गाडी जायला लागले. पहाटे तुमच्या ग्रामपंचायत.
मग आता कसा वाटतं? काहीतरी बोल. जय. हा अजून? हा <laughs> हे आमचे चेहरे बाप्पा,
हा आमचा चेरोबा देव, चेरे बाप्पा. जय चेरोबा, चेरे बाप्पा की जय.
प्रसाद थोडासा प्रसाद. बघा आमचे हे कटिंग चालू असतं. हा आमचा लव ठाकूर दादा. कसा आहे बाबा? कोंबडा कटिंग झाली का?
झाली कापा कापी झाली. या आमचं देवस्थान,
बोल दादा बोल.
या आमचं देवस्थान.
तू तिकडे बोल. हा घे. <laughs> बोल.
हे आमचे दर्शन म्हात्रे, दर्शन म्हात्रे, हो दर्शन म्हात्रे सदस्य.
त्याला लागतंय ना, जाऊन दे.
आज बघ मिनिटं इकडे या. अजून एक आहेत कुमार म्हात्रे, कोनगाव ग्रामपंचायतचे.
सदस्य
काही त्याला बोलवले ना. ते गावचे सदस्य कोनगावचे कुमारजी म्हात्रे, कुमारजी म्हात्रे हे आमचे कोनगावचे सदस्य.
कोण कोण? कुमारजी म्हात्रे. काय बोलतो कुमारजी म्हात्रे?
नामचीन नामचीन बोलतात त्याला उद्योगपती, उद्योगपती. त्यांना पद न द्यावं, उद्योगपती म्हणून त्यांना संबोधित करावं.
बघा अशी कोंबडी कटिंग चालू आहे इथं.
अरे बाबा
बघा अशी कोंबडी कटिंग केल्यावरती त्यांची ते कलेजी टेटा काढून नैवेद्य दाखवला जातो चेरेबाप्पाला. म्हणजे कोंबडा आणि बकऱ्याचा मान दिला जातो चेरेबाप्पाला. त्यांचं
तुमचं झाला कवा वाजता चालू केलंय? आस्ता आस्ता. बघा अशी कोंबडी कटिंग केल्यानंतर जी कालेजी टेटा असतं तर असं फ्राय करत असतं. बघा असं फ्राय करतात. हो जा बरोबर राव मार तू तिथं आगे. काय झालं तुझं आता? हे काय झालंय? कालची टेटा फ्राय चालू आहे का? निवद द्यायचं आहे.
वो यूट्यूब पे जाएगा अभी भाई, हम लोग को लेना.
ए दीप्या कधी आला मग?
ही आमची
कोको कापा.
कुठे कुठे बाबू कोको कापले?
कोको कापा.
So guys, this my new vlog.
हा बघा आमचा साऊथचा हिरो हो. साऊथ मध्ये काम करतो पोलिसाचा रोल. कधी कधी याला भेटतं, कधी भेटत नाही. कधी मग हवालदारचा रोल घेतो.
ना कधी कधी परमानंट भैया.
आता
कधी कधी विलन बी बनतं का?
कधी कधी विलन बी असतो तो.
बिहारी डॉन आहे.
बिहारी डॉन तो. कुठले तुला आता लागले दादा? 302.
नाही नाही भाई, आम्ही क्लीन चिट आहे, क्लीन चिट आहे आम्ही एकदम 100%.
मला पप्पी आता जर दिली नाही ना कोणी तर बघू. एक पप्पी मला पाहिजे.
किती गर्दी झाली आता?
पा पाठवलं
आमचा निशान भाई
इथं नाही दाखवणार.
पाठवलं बघा ना, पाठवली. एक काम कर दीप्या, ती गाडी घेऊन जा त्यांची रामनाना.
बघलाय बघलाय. हा आमचा, थांबा थांब मी सांगतो, थांब मी बोलतो ना पहिले. हा आमचा गावचा डॅशिंग बॅशिंग मृणाल म्हात्रे साहेब.
अरे अरे थांब ना, थांब ना जरा, तू थांब ना. चायनीचा थोडासा लॉक तुटलेला आहे, तो चेक करत होतो.
बोला, काय बोलता तुम्ही, कसं वाटतंय?
चार कोंबडे कापल्या.
हा बोल बोल, अरे बोल बोल.
कसा बोला तर नको नको नको.
बोल ना, बाईट घे ना तुझ्या भारी.
हाय.
आता आम्ही आलोय बंजारी बाप्पाच्या इथे, बघू शकता तुम्ही, तुम्हाला दाखवतो मी.
आता आम्ही कोनगावच्या ब्रिजजवळ कोण कॉम्प्लेक्समध्ये देव आहे, तिथे नारळ फोडायला चाललेलो आहे. तुम्हाला दाखवतो बघा.
आलो, थांबा, आलो, 10 मिनिटात आलो, या खाली.
आता इथे आम्ही नारळ फोडू, मग अजून एक देव आहे तिकडे जाऊ.
आता आम्ही आलोय लास्ट देव नारळ फोडायला आलोय.
मी बघतो, माझ्याकडे ना ऍड्रेस आहे का बघतो त्यांनी दिले.
तुम्ही आतापर्यंत बघितलं आपण असेल की आपण जिथे जिथे गेलो पाया पडायला, नारळ फोडायला, तिथे तुम्ही नैवेद्य बघितलं असेल, नारळ आणि तांदूळ भुजल्यानंतर ते भज्याचं पीठ बनवलेलं असतं, ते नैवेद्य दिलं जातो देवांना.
शर्तीचा बैल. हाय गाईज, आता मी आलो घरी. मला घरी दाखवतो काय काय मेनू बनवलंय. हे आमचे पाहुणे आलेत बघा झोपल्यात. हे आमची मावशी, हे आमची मावशीची मुलगी. हे घेतले भज्याचं पीठ बनवायला. बघू शकता, हे बघा कसं बनवून घेतलं एकदम
एकदम झकास.
कसा काम भारीवाला आयटम. आता काय काय बनवलं तुम्हाला दाखवतो मी. टेस्टी मुंडी. तुम्हाला आवडतं का मुंडी? आम्ही खाता मुंडी. याच्यात काय आहे? याच्यात मासं आहे, फिश, कोळंबी फ्राय केलेली आहे, मस्त टेस्टी भारीवाली. अजून काय मके केल्याच टाइमपास नाश्ता. ते काय याच्यात ही हैदराबादी बिर्याणी बनवली आईने, स्पेशल टेस्टी, एक नंबर. या या, याला होतात भज्याचं पीठ, भुज्याचा पीठ. यो कुठला आहे काय या?
पीठ बनवले.
तो कसला पीठ होता? तो चावलांचा ना भुजलेला?
2026. तांदूळ भुजून त्याचं पीठ बनवलं. आता त्याचे आम्ही लाडू बनवणार.
आता चाललंय. आता याचे लाडू बनवणार भज्याच्या पिठाचे.
त्याच्यामध्ये
बाबा, देशी घी.
साजूक तूप.
ही पोट भरी आहे. इथं आमचे कामवाले बाई. तर सॅम, सॅम, तुम्ही बघू शकता, मी आता घेतल्यात लाडू बनवायला. हे लाडू बनतात बघा भज्याच्या पिठाचे. आम्ही भज्याचाच बोलतो.
माझी बहीण, माझी मावशी, माझी बायको, माझी आई.
बोल. Tasty tasty.
या मग खायला बोला ना.
या मग खायला.
संध्याकाळी.
बोला आता, कसं वाटतं तुम्हाला लाडू म्हणून? मस्त वाटतं. बनवा बनवा मग. मावशी झोप तू. लड्डू एक नंबर टेस्टी आहे. मी खाऊन बघितला, एक नंबर, दिल खुश झाला माझा.
6:30 झालेले आहेत. आता आमचे आलेले आत्या असा, ही आत्या, ही एक आत्या इकडे बसले आत्या, हा मामा आत्याचा नवरा, ही आत्याचा पुष्पा आत्याचा, ही प्रमिला आत्या आणि ही अनिता आत्या, ही बालकुमची आत्या आणि या दोन्ही उंबाट्याच्या आत्या. काय बनवले बघा मेनू.
कोलबी, लॉलीपॉप, मच्छी, मल्ले आणि मुंडी, कोलबी. तोंडाला पाणी सुटले बका. या जोर. हे आमचे आई वडील तुम्हाला माहिती असेल, हे दोन बसलेत बघा असे दोघं जण. कशी आत्या, कशी आहे बिर्याणी? टेस्ट कशी आहे? बघी भारी आहे. आत्याने काही घाला का नाही? तुम्हाला ठेवले हा पडत नाही का? अरे ऋषीला वार ना जेवायला भरत नाही का? त्यांना या खायचं वाटतं. कोलब्या पोचे आहे ते मोठंवालं. तुमच्या शेतावर नाही ना कोलब्या पोचे? हो ना का? केव्हा येतो पकडायला? वलगल मिलगल लागले का तुमच्या इकडं? लागले? मग जायचं का?
आता आलेले आहे माझी सासू आणि मेवणे, मस्त जेवतात आहे, टेस्टी.
चला गाईज, आज मी हा ब्लॉग इथे स्टॉप करतो. पुढच्या ब्लॉगसाठी नक्की तुम्ही या चॅनलवरती राहा. इथेच मी माझा ब्लॉग हा एंड करतो. बाय.